हो, गेले गेले.
लांबून उठा की. त्यांना उतरता येणार. एसटी पेटली का? कुठल्या साईडला गेली?
कुठं झाला अपघात? चंदनसावरगावच्या अलीकडं, त्या हॉटेलच्या अलीकडून का?
हॉटेलच्या अलीकडे ते चढ नाही का थोडं लागलं ते थोडं थोडं.
हां, त्या पुलाच्या आसपास तिथं खाली खड्ड्यात पडली का बस?
हा, ते थोडं थोडं पुढे. हा, खाली गेली.
अहमदपूर संभाजीनगर. एवढे कुठून कुठल्या प्रवासात येत होतात आपण?
मी आंबेजोगाई केजला येत होतो.
आंबेजोगाईवरून केजला.
आणि केजच्या जवळ आल्यानंतर एक चंदन सावरगावच्या तिथं पुलाच्या खाली गाडी गेली आमची, पलटी झाली.
आणि पलटी झाली का? कोणती गाडी आहे?
अहमदपूर आंब अहमदपूर संभाजीनगर.
अहमदपूर संभाजीनगर.
लय लांबून आली पण ही अशी कटत कटत. हम्म. अवघड झालंय. माझं तर मोबाईल आपला. चला.
लांबून उठा की. त्यांना उतरता येणार. साथ में कोई नहीं तुम्हारे? अंबाजोगाई गया.
फोन करा ना, फरक होता बॅटरी.
आता अहमदपूरला फोन करून बेजार कशाला करायचा इथं?
नाही ना, पण लोक येते ना त्यांच्या बरोबर पाहिजे ना मग.
नॉर्मल असल्यावर नाही. अं, ते कुठं गेला का पुढं? सुमित नाही आला, गेला अंबाजोगाई.
कशाने झाली की नाही?
एसटी गेली खाली.
कशात कशात कुठं?
खड्ड्यात गेली, खड्ड्यात इथं मोर्यापाशी. यांना यांना उतरता येणार. हा ना, थोडं थोडं आओ नीचे सर, थोडं आलो.
इथे इकडून इकडून.
इधर से आओ नीचे. बॅग तुम्हारीच है क्या? पकडा आता. मोबाईल लावा इथं, दोन मिनिट मोबाईल दो इधर. उतरो इधर.
उधर मुख करो, उधर मुख करो.
एसटी पेटली का?
कुठल्या साईडला गेले? त्या हॉटेलच्या अलीकडे का पलीकडे मोरे हॉटेलच्या?
पाय ठेवा वर त्या ह्याच्यावर. त्यांना पलीकडे का अलीकडे हे आणखी एक फरक.
कुठं झाला अपघात? चंदनसावरगावच्या अलीकडे, त्या हॉटेलच्या अलीकडून का?
हॉटेलच्या अलीकडे ते चढ नाही का थोडं लागलं ते थोडं थोडं.
हां, त्या पुलाच्या आसपास तिथं खाली खड्ड्यात पडली का बस?
हा, ते थोडं थोडं पुढे. हा, खाली गेली.
अहमदपूर संभाजीनगर.
बरेच बाकीचे तिकडे गेले ना.
हो, अंबेजोगाईला गेले. क- काय नाव तुमचं?
अनिल गवळी.
हां, अनिल गौरे.
अनिल गवळी केज.
कुठून कुठल्या प्रवासात येत होतात आपण?
मी आंबेजोगाई केजला येत होतो. हां, आणि केज जवळ आल्यानंतर एक चंदनसावरगावच्या तिथं पुलाच्या खाली गाडी गेली आमची, पलटी झाली.
अंबेजोगाईवरून केजला. आणि पलटी झाली का? कोणती गाडी आहे?
ते अहमदपूर आंब अहमदपूर संभाजीनगर.
अहमदपूर संभाजीनगर. किती प्रवासी होते गाडीमध्ये?
साधारण साठ पासष्ट तरी असतील. स्टँडिंग एक दहा जण आणि बाकी
अपघाताचं कारण काही समजलं का तुम्हाला?
अं, नाही काय, आम्ही पुढं आमच्या आमच्या ह्याच्यात होतो, पण डायरेक्ट गाडी पुलाखाली वळवली ड्रायव्हरने.
हो,
ते नेमकं काय झालं सांगता येत.
नेमकं काय झालं समजलं नाही. आता काही जण या केजच्या दवाखान्यात आलेत आणि काही जण आंबेजोगाईला गेलेत ना.
आंबेजोगाईला पण काही गेले काही, आणि जे जास्त इमर्जन्सी ते आंबेजोगाईला गेले
चाळीसपेक्षा जास्त प्रवासी जखमी झालेत म्हणून माहिती मिळते
बहुतेक. हां, बरोबर आहे. अंदाजे तेवढे जवळपास सगळ्यांना थोडंफार थोड्याफार प्रमाणात.
सगळ्यांना. ठीक आहे.
News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.